आता वाजलेत 9:45, 9:45 वाजता आलोय. आणि हे आणले बाजीला पाणी तापवायसाठी नवीनच. काय होतंय सकाळचं लय म्हणजे धावपळ होत्या घरात, पाणी तापवायचं, परत ती मोठ्या गाडीत ठेवायचं, आणायचं. आणि मित्र पण काय म्हणले, त्याला सकाळची आंघोळ घालायची नवीन पाण्यानं, त्याला घालायची ही संध्याकाळचीच. मग आता हे पाणी तापून घेतो बारडीतनं, पाणी तापून एका साईडला साठवतो पाणी सगळं. आणि मित्र आणा गेला आहे निरगिलीचा पाला वगैरे. मग आता बाजीला धुवून घेतो. मला संध्याकाळी धुतला म्हणजे एकदम रिलॅक्स होतो, अंग मोकळं होतंय, झोप लागेल त्याला मस्त. सकाळी फक्त वाल्या फडक्यानं पुसून घ्यायचं म्हणला. मग इकडं आहे ते हे बाजी बाजी आणि हे रायबा शेट हंच करतोय नुसतं. अय याला ह्याला काय व्हायला लागले, बाज्या कोवड्या मारायला लागलं. चल बा,
नाही अजून.
हे काय उकळायला लागले.
उकळू चांगलं पाकाचं हिरवं पाणी झालं पाहिजे.
हो हे आहे का काय काय भाई यात?
लिंब, पुन्हा निरगुडीचा पाला आणि करंजीचा.
लिंब, लिंब, निरगुड्याचा पाला आणि करंजीचा पाला आहे. हे सगळं उकळायचं. ह्याचं ही पाटी जाड आहे त्यामुळे काय पाटीला होत नाही.
करंजी नाही रे.
आणि सगळं उकळल्यानंतर ह्याचा जो रस उतारतोय त्यानं ह्या साहेबांनी शेकायचं. आणि ही कांड्या खायला लागली आता, पाणी प्यायला त्यामुळे जरा पाकलंच पडलं त्याचं, पाणीच प्यायला असतं. मग आता हे सगळं उकळल्यानंतर धुवून घेतो साहेबांनी. आणि बाजीनं लावले, बाजीनं रायबा शेटनं आपल्याला लावले कामाला, लोकांचा छकडा बघायला लावलाय दांड्या मोडून. रणजितच्या आवडता रायबा शेठ.
त्याला मला जाईल.
<laughs> ऐ रायबा
तुमच्या हाताने
<laughs> आलेली की सकाळी या दुपारी, दुपारी आलेली.
मी आले सांगितलं.
कुठनं आलेली माहिती नांदऱ्यातनं
हां,
दोघ जण आले.
त्याला म्हणायला दांड्या मोठे झाले.
होय बस खाली
त्याला जरा बाहेर कमी केला पाहिजे बरं.
म्हणून चाललेली.
लाग होते का मग आपोआप कमी होते. हे एसन टोचली का नाही बाहेरच आहे की परत त्याला.
चालली. बाहेर शेड करूया तेवढं.
9वा महिना चालू झाला आहे साहेबांनी
जवळ
होय, काय नाही, काय सांगतोय
जोड होतं.
पैसे पण
नाही काय.
जवळ जाते.
हो,
टोका होणार राहिलास किल्ला
ही कोण आहे बाजीची? म्हणजे अजून शिंग वाढणार आहे ते, अजून वाढणार आहे.
मग का नाही नाही, तो आता बसतो खाद्य खातो ना, तर खाद्य खाता तो बसतो तसं करतो.
मी मोठी शेवट शिंग आहे तिची. बघा असं लागतं. हा का त्याची वाटे काय अशी पुढे ठेवायची, उठत नाही म्हणशील की.
सोंब आहे.
अरे अजून त्याचं बाळाचं खाया पियाचं वय आहे, अजून दूध पिते मम्मीला.
असं तुझ्या कधी पाणी बिणी वाटायचं आहे का ना असं गरम
गरम वाटणार गेला का भाऊ.
पायरा चांगला बघायला ना पोरा.
लय नियोजन चांगलं आहे बाबा याचं साहेबांचं. लय
मग आमची गाडी काय कोणाला असू
हे जोडच पडतोय का ना बघ की
हा देईल तुला त्यांना बंद केली का?
रायबा, ह्याच्यावर पळायचं आहे बघ, यांना ठेव.
एक वर्ष करायला आमचा तुझ्या
<laughs>
करायला आमच्या आमच्या निघाला पण
कसं आहे रायबा शेठ, असं प्रेम लागतं, मारतंय पण आणि लाड पण करते.
बसू या.
तू जवळ ये बरं जरा, पहिले तुला मारते का?
काय विचार काय?
ये की जवळ.
तरी नाही.
तर ही बघा असं उकळले आणि आत्ता वाजलेत 11:30. असं सगळा आता रस उतरला ह्याच्यात पाण्यात. आता हे पाणी जरा कोमट करणार, कोमटच करायचं ना, थोडं कोमट करायचं आणि साहेबांनी शिकून घ्यायचं.
हो थोडं.
इकडं रायबा शेट बसलेत आणि तिरकोट बघा कसं बसलेत, वाफा बघा कशा दिसतात पाण्याचे. तर हे असं सगळं सगळा रस उतरला ह्यात पाण्यात. हा
होय.
चला, पहिल्यांदाच मी असलं करायला लागलो. तर आता साहेबांनी घेतो दोन.
शेकून बसावा आणि बांधायचं.
त्याला प्रॉब्लेम आहे ऊन पाण्याचा बाजीला.
गरम गरम नको टाकलं का?
जरा बघ की.
नाही नाही गेलं मग.
लय गरम आहे.
शेक काय झालं
हो बघ तिकडे बघ की शेरडानी आईला हे बघा, शेरडानी दार टाकायला डिस्टर्ब करू नका बघते ते आम्हाला.
बस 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 शिकून.
बाहेर थोडं वाजलं का पुशा टावेल जाताना ठीक आहे
नाही सुचला तर एक नंबर काम होय.
हो कसं
जाता टावेल
असं.
हां हां
गार
बापरे,
साहेबांनी आता गरम पाणी शेकलंय. तर साहेबांनी आता वाळ्याला टावेल आहे, टावेल पुसून घ्यायचं मस्तपैकी, म्हणजे थंड वगैरे काय लागणार नाही.
साहेब अंगावर याला
मस्त हो.
वैरण आणि टाकल्या
माझा उठलं उठलं टाक टाकतो अजून जरा
बाकी मला खरंच त्यांना त्यांना जरा वजन टाकलं. उतरत आहे ना.
आयुष्यभर सगळं होत
मी तर गरमच काय लागले.
आता सकाळी काय करणार माहिती का?
जरा सकाळ
धरतो सकाळी.
आणि एक मग आज पाठी होत आहे
हा मग ते
असं का काय
बेस्ट तोंड मी धुतलं नाही सर. मागं जाऊ नको.
मी म्हणते पाणी गरम काय राहिली यार.
मान मान कांड्याच्या खाली पाणी राहते मूर्ती तिथं बोलले राहते. हां ते पुसायचं डोसकं पुसलंच महत्वाचं. डोसकं पुस. बापरे बाजाल चल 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 खाऊ त्याला बसू जरा आता त्याला पण जरा विश्रांती घेऊ द्यात.
तर बाजीला धुतला आता सकाळी, कारण की 30 मध्ये 3ला आलाय, त्यामुळं लय गडबड केली नाही. असं धुतलाय बघा टकाटकमध्ये. आता थोडी वैरण टाकायची साहेबांनी. ओ बाजी बाजी तू आता बांधलाय आता.
होते का तेवढं?
होय, तर बाजीला असा सजवलाय क्वालिटीमध्ये. ओ पडलो असतो.
ते काजळाची पेन्सिल बाहेर येते का ना काढाय?
पेन्सिल नाही का?
मग त्या ह्यानं काय ब्रश न द्या
मोठ्या का नाही, मोठ्या का
नाही, बरे.
बाजी.
मोठा घे दिसला बाहेर. ती वरलं वाघ वाटतं.
हा
मागं झोपून आहे ना रे. होय, निवांत बस. गाणी आहे, गाणी टेप जरा टाकलाय. आता दुसरा घालायचा विदेशी लागले की नाही. हॅलो.
कसला दिसतोय बादशाह. पेतो पाणी ताण लागलो. पाणी पाजायचं चाललंय. साहेब पिते पाणी ह्याच्यातच मध्ये.
सोड म्हणजे तू.
नाही पित. टॅम्पो मॅट टाकलं का त्याला? टॅम्पो घे म्हणायचं, मॅट टाक्या. आणल्याच नव्ह का? आणल्याच नव्ह का मॅट? तर पोरांचं ठरलं अचानक की ग्रामदैवत आहे आपलं ज्योतिबा मंदिर, तिथं दर्शन घेऊन जाऊया. तर बाजीला आता तिथं घेऊन निघालोय आम्ही. पहिल्यांदाच निघालोय.
पुढे जा पुढे.
थांब की जातो बाबा.
चप्पल. ताण तर नाही टाकते. ताण आकडे काय आहे माय?
विंग आला, मैदान आहे. विंग विंग म्हणजे मंदिराजवळ नाही असो दर्शनाला. इथं मंदिर आहे, ज्योतिर्लिंग मंदिर शेणे. इथं चाललंय दर्शनाला. त्याला काय घे, एक पायरीवर, एक पायरीवर घे. ओके.
हे लवकर येतात ते. टेम्पो कुठं लावायचा? तिथं चढतोय की. तिथं लावा ना टेम्पो. हा पुढं तिथं लावा मला, तिथं चांगला तिथं लावा. नुसतं कपाळा लागेल ना, म्हणजे बाहेर लावायचं.
पाया पडून चल. बाजी इज्जत का सवाल आहे आज.
लय जणांचं लक्ष आहे आज. चला बाजी मध्ये धावला असतेच होती बघा आतलं सगळं राहू दे, गडबड आहे, परत दाखवू. तर आपल्या बाजीबरोबर हा नंदी घातलाय. ह्या नंदीचं नाव सोन्या. दादा कुठला? जिवाळ ढाबा गोवारे कराड यांचा नंदी आहे. तर नंबरातला आहे, हे काय तुम्हाला दिसलं नंबर वगैरे पडलेलं. तर दादानी आपली चोराड्यात आमची गाठ पडली यांची आणि आमची. तर मग तिथंच ठरलं की व्यंगात पळव्या 4 तारखेला. तर बाजीबरोबर हा नंदी आहे आपल्या. चला झोपताना आता तुमच्याबरोबर शेअर करतो. चला बाजी आपला एकला राहिला का, सॉरी <laughs> दोनला राहिला का तीनला राहिला. आणि खास मुंबईवरून किती जण आलं? दोघं तिघं दोघं एकटं झालं का?
एक गाव ना.
खास मुंबईवरून बाजीला आपल्या बघायला आली तिथं. तर ते व्हिडिओत मग नको राहू दे आला, आपल्या जवळच आहेत. आणि भरपूर कार्यकर्ते इथं गाठ पडलं. आता एक बावचीचा होता कार्यकर्ता. ओय, तर हे कार्यकर्ता पहिल्यापासून आहे. गाडी खाली न्यायला सुट्टी करायला खास बाजीसाठी आलेली आहेत कार्यकर्ते. दादा तुम्ही बावचीच ना? बावची आईला त्याने गाडी झोपताना.
चप्पल ठेवली. तवाच तवाच.
तुम्ही बावचीच ना?
नाही नाही, इकडे पाटण वसुगड.
Sorry sorry, Patan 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 Patan. नाव काय तुमचं?
सुदर्शन चव्हाण.
खास बाजीसाठी आपली म्हणजे एक सुट्टी वगैरे करायला आलेली ती गाडीला झोपला यांनी. तुमचं नाव काय? स्वप्नील चव्हाण. दादा तुमचं?
माझं विक्रांत.
विक्रांत. तुमचं गाव?
सातारा.
सातारा. साताराची पण अशी भरपूर येऊन बघून गेली ती मागाशी. तर बाजी कसा पळाला? म्हणजेच कितीला राहिला? एकला, दोनला, तीनला? दोनला राहिला.
जरा स्पीड कमी राहिलं.
हां,
मधनं जी गाडी त्यानं वडली, भयानक गाडी वडली.
चांगली उडली.
हा, मधनं गाडी वडली.
किती वेळा आपला बाजी दोनला राहायचा?
राहणार.
तर का भरपूर गाठ पडलेली आपल्याला, तर तेव्हा व्हिडिओ काय घेता आला नाही बाजीच्या ह्याच्यात.
टाइम येणार ना तेव्हा ऐकणार नाही कोणाला.
ठीक आहे शेख मी आज बैल माझ्याजवळ आहे, मी बैल सोडणार नाही, पैसे पाठवा, मी बैल त्यांना देतो.
तर हे एक दादा बाजीला भेटा आलीत खास. दादा गाव कुठलं म्हणला तुमचं? मानेगाव. सिव्हिल इंजिनियर आहे ते. खास बाजीला भेटायला आलीत. आणि त्यांचं पण एक आदत वासरू आहे.
दोन कोंड्यात
दोन कोंड आहेत. मायलेज इथं राहिलेली काय गट काढलेला.
गट काढला होता.
आता त्यांनी फोटो वगैरे दाखवलं. तर बाजी ह्यांनी सुट्टी करायला पण हे होते खाली व्हिडिओ केलेला यांनी सुट्टीचा, कारण मेमरी फुल झाली त्यांच्या मोबाईलची.
सुट्टी व्हिडिओ बाहेर झाला होता,
झालेला काय थोडा पण नाही झालेला व्हिडिओ.
मधनच बंद झालं.
आहे
ते कार्डवर आलोय बैल.
खास बघायसाठी आली ती मागाशी. तर मुंबईवरून आली खास खास याला बघायला. हो ती म्हणले
इथं नाही जाय म्हटलं तर म्हटलं घरी जाऊन आपलं राऊंड मारून यायचं.
हां हां, ती म्हणलं आता जवळ असतो तर रायबाला बघायला गेलो असतो त्यासनी म्हटलं. ते म्हणले आता नेक्स्ट टाइम येतो म्हटलं.
बैल आहे चांगला, बैलाची तयारी फक्त फिटनेसवर ध्यान ठेवा. बैल
त्याला अजून 1-2 महिने लागणार, हळूहळू तरी लागणार तयारी व्हायला, तयारी व्हायला.
आम्ही नवीन मधून सुरुवात केली आहे.
तुम्ही पण काय
आम्ही पण सुरुवात नवीन मधून केली, पण आता थोडं अनुभव आलाय, पण पैसे जाऊन अनुभव आलाय.
पैसे जाऊन म्हणून तर आपल्याला ते वायतेच पटतच नाही.
चांगला पायरा चांगलं घ्या, मग तुमचं काय नाव व्हायचं तर होतंय, बैल पोहतोय तुमचं.
हा नाही, आता यावेळेस पायरा चांगला झाला आपला.
यावेळी हा बैल टॉपमध्ये पोहतो, आम्ही ह्याच्यावर पावलो इथं.
हो, नाही चांगला पायरा.
खाली सुट्टीलाच म्हणलं होतं गाडी राहणार आज, गाडी गटाला तर येणार राहणार.
हा, पायरा चांगला झाला, कारण दोघं संकट पळत होती त्यावेळेस, याला वाढायला लागलं नाही काय नाही.
गाडी खाती पाहिजे.
हा, संकट पळालं त्यामुळे भारी वाटलं आज. आणि विशेष म्हणजे यानं नाराज केले ना, चार मैदान झाली, चार मैदानात नाराज केल्यात.
हा, नाही बघितलं व्हिडिओ सगळे राहते. सगळं व्हिडिओ.